लवकर स्टेजच्या ठिकाणी यावं. सर्वांनी आपण एक एन्जॉय म्हणून एक दिवस आपण सेलिब्रेट केला पाहिजे. विनंती आहे सर्व महिलांना.
काजळ लावून आले मी आज, अजून का बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐन करेवाली कुठे निघाली, घालून साडी गाल गुलाबी, पागल करते तुझी
तुझी मोहिनीची चाल, सारी आणि लाली लाली लाल.
गुलाबी साडी.
स्वप्ना गायकवाड या याच्यातून बाद झालेले आहेत.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन. येणार साठी प्राऊड मला फील होणार प्राऊड.
फास्ट. स्वाती गायकवाड या सेकंड राऊंड मधून बाद झालेले आहेत.
बाद झालेले आहेत.
तुमच्या समोर आले की काही सुचत नाही, वाय वाय धडक धडक धडकन जोरात धडके वाय वाय. तुम्हीच माझे आहो होणार का हो, बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शाय.
Fast
नेहमीसाठी उभी आहे तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी.
fast fast, slow no slow,
काळी कुर्ती घालून आली ती राणी अप्सरासे जरा प्यारी ती.
fast.
बाद झालेले आहेत, बाद झालेले आहेत.
लागोपाठ 3 धावा या राऊंड मधून बाद झालेले आहेत.
नाव सांगा.
रत्ना गायकवाड.
हा,
पुणे बघू नये,
मुंबईचे टिकटॉक स्टार सचिन भाऊ आलेत,
चिटिंग करू नये, चिटिंग करू नये.
त्यांच्या हाताने बक्षीस भेटणार आहे.
फास्ट फास्ट.
Fast fast slow slow fast fast.
ए बाबा,
त्यांचं नाव काय? हा, काय काय? रीना शिर्के या राऊंड मधून बाद झालेल्या आहेत.
बाद झालेले आहेत. डिसिजन
एक आनंद घ्यायचा आहे वर्षभरातून आपल्याला. आपण कुटुंबामध्ये व्यस्त असता वर्षभरात. फास्ट फास्ट, धावा धावा. हे चिटिंग करताय तुम्ही. धावा धावा.
इथं होती.
यांचं नाव काय? यांचं नाव आउट आहेत ना?
नाव विचारा. बाद झाल्यात. नाव सांगा.
रित्या शिर्के याच्यातून बाद झालेले आहे.
हा, बाद झाल्यात.
करशील काय माझी बायको, तुला नवरी मी करणार हाय, मी करणार हाय माझी.
एन्जॉय, फास्ट, पळा पळा.
त्याप्रमाणे आपल्या गावातली मुलगीच बहीण
आपल्या आपल्या डॉटर काय निवेदिता घोडे ह्या विजयी झालेल्या आहेत.
होडे
तरी त्यांचं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं ही विनंती.
विनर, सेकंड विनर
सासू कोण आहेत? भले सासू नाही यावा पुढे.
कोणाला बघ,
Fast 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 fast.
शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही येणार.
Fast fast.
पदरावरती सरदारीचा मोर नाच राहावा, पदरावरती सरदारीचा मोर नाच खेळ खेळूया नवा.
Swapna Gaikwad. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, स्टार्ट.
कोणाला बघ, शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरदारीचा मोर नाच राहावा, वरती सरदारीचा मोर नाच.
रित्या शिर्के याच्यातून बाद झालेले आहेत. स्वाती गायकवाड याच्यात या ठिकाणी.
शाळेला उशीर होतो.
हॅलो बबन शिर्के, आपण स्टेजवर या.
पुष्पा.
दोन्ही पाय त्या ग्रेनेडच्या पलीकडे जाऊन राऊंड मारायचा. Enjoy full enjoy. Round turn fast fast.
ए
Nivedita More आणि सपना गायकवाड ह्या बाद झालेल्या आहेत. त्यासाठी आपण गिफ्ट ठेवलेलं आहे, त्या सर्वांनी यावे.
Photo photo photographer Nitin Shirke. Ganita Shirke यांना पारितोषिक देऊन त्यांचं स्वागत करीत आहेत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
हे बघा, समोर बघा.
फोटोग्राफर Nitin हे यांना पारितोषिक देऊन त्यांचं अभिनंदन करतील. फोटोशूट Nitin शिर्के यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आतिश शिर्के यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. फोटोशूट Nitin शिर्के. टाळ्या वाजवा, जेवण जेवायचं आपल्याला. दोघींमध्ये एकच गिफ्ट आहे लास्ट. Nitin शिर्के फोटोशूट. तिकडे एकानी थांबा, इकडे एकीने थांबा. हा, असं थांबा. फोटोशूट Nitin शिर्के.